सातारातून बातमी कारण सातारा विधानसभा मतदार संघातून भाजपचे आमदार सिंग राजे भोसले एक लाख बेचाळीस हजार मताधिक्य घेऊन विजयी झालेत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार अमित कदम यांना पराभूत करत भाजपचे आमदार शिवेंद्र राजे हे तिसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत सातारा जावली येथून जनतेला शिवेंद्र राजे यांच्याकडून काय अपेक्षा आहेत जाणून घेऊयात सातारा जावलीचे विद्यमान आमदार जे आता नवीन झालेले आमदार आहेत हे शिवेंद्रराजे भोसले हे एक लाख बेचाळीस हजार एवढ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत जसं सातारकरांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे तसं सातारकरांच्याकडून आमदारांच्याकडून बर ले काय अपेक्षा सुद्धा आहेत तर आपण जाणून घेणार आहोत काय अपेक्षा आहेत जनतेच्या आमदारांच्याकडून काय सांगाल काय अपेक्षा आहे तुम्हाला आमदारांच्याकडून मला अपेक्षा एवढीच आहे आपल्या सातारमध्ये शेती जास्त प्रमाणात आहे सातारा जिल्ह्यात आपल्या तालुक्यात तर साहेबांनी उसाला वेळेत न्यावं आणि दर पण चांगला मिळावा शेतकऱ्यांचं बलं करावं एवढीच अपेक्षा आहे साताऱ्यातील रस्ते असतील तुमचा वाहतुकीचा प्रश्न असेल वाहतुकीची जी परिस्थिती निर्माण होती त्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी काही योजना करता येतील येणाऱ्या तरुण वर्गासाठी का काही रोजगार उपलब्ध करता येईल औद्योगिक वसाहत असेल याकडे महाराज साहेबांनी लक्ष द्यावं तर आजकालची युवा पिढी ही साठी बाहेर पुणे मुंबई शिरवारला शिफ्ट होते ती जर साताऱ्यात राहिली तर सातारा सुद्धा विकास होईल साताऱ्यात क्रॉर वाढेल क्रॉर वाढवले दुकानाचे धंदे धंदे वाढतील प्रगती होईल हे सातारकरांची एक भावना आहे की साताऱ्यामध्ये अं व्यवसाय यावा उद्योगधंदे यावेत आणि सातारकरांना घरांना जे बाहेर जावं लागतंय ते बाहेर न जाता साताऱ्यातील मुलं साताऱ्यातच राहून येथेच उद्योग व्यवसाय करावेत हीच आमदारांच्याकडून अपेक्षा आहे कॅमेरामन ओंकार सह प्रकाश शिंदे जय महाराष्ट्र सातारा